कांय वर्सां सातत्यान संकल्प थिएटर कुलगडे ह्या वाठारांतल्या रसिकां खातीर बरी बरी नाटकां हाडपाचो प्रयत्न करताना अखिल गोंय पावड्याचे कोंकणी नाटकांचो महोत्सव घडोवून हाडटा असे एकवीस नाटक महोत्सव संकल्पां घडोवून हायलात आनी अजूनच्या वर्सा बावीसव अखिल गोंय पावड्या वेलो कोंकणी नाटक महोत्सव बारा डिसेंबर सावन सुरू जाता जो एकोणीस डिसेंबरात दर वर्षा बोणीस डिसेंबरात समारोप सुवाळ्यान सोपतो ह्या महोत्सवात एकूण स नाटकं असतं जी बारा तारखेच्या सुरू झाली सतरा तारीख मेन एकोणीस तारीख सदचल्प म्हणून मनिता त्या दिसा या वारातल्या ज्येष्ठ जे कोण नाट्यकर्मी असतात त्यांचा भोवमान करतात दोन वर्षां तीन नाट्यकर्म्यांचा भोवमान करत त्याबरोबरच संकल्प संकल्पन संकल्पचे जे वांग असतात पुढे सरून जे चेतना स्कुलाची स्थापना केल्या जे स्पेशल भुरग्यां खातीर त्या भुरग्यांचे दर वर्षा हांगा एक स्नेह संमेलन कशें आसता त्यांचे सादरीकरण आसता त्याच वांगडा वॉ किड्स या प्ले स्कूलाचे सादरीकरण असले आणि ह्या वाठारांत जी प्रायमरी स्कूल्स खातीर ग्रुप डान्सचे कॉम्पिटिशन असले हो आमचो महोत्सव आसा महोत्सवातली सगळीं नाटकां पासिस असा पण पासिस फ्री असले सगळ्यांनी सात वरांचे सुरू जावपी नाटकांक येऊचे आणि दर वर्षा भेटून संकल्पांच्या महोत्सवातल्या नाटकांतली मजा घेऊन संकल्प थिएटर्सच्या ह्या महोत्सवा खातीर एंट्री फ्री मोफत पासिस असा पैसे दिवपाची गरज ना आणि हे मोफत पासिस दर दिसा रवींद्र भवनच्या कार्यालयात कार्यालयात मेळटा आ, आता आमच्यामध्ये जो संकल्प थिएटरचा ट्वेंटी सेकंड ऑल गोवा ड्रामा फेस्टिवला भीत कार्याध्यक्ष बाब वसंत सावंत तसेच वगडा मुकुंद बाब आणि तसंच नवीन बाब तसंच काकोडकर बाब आणि तुम्ही सगळे आज एक बरी गोष्ट संकल्प थिएटर करता आणि आज करता अशा नाही जितलीच वर्ष करतात आणि सक्सेसफुली करतात आणि माझा दिसत लास वर्षांचे असोसिएट असा आणि संकल्प थिएटरचे लक्ष असा की टॅलेंटेड जे लोक असा गोयंत ही कोंकणी ड्रामा फेस्टिवल फुडें द काम ते सगळे वांगडा मेळून करतात आणि सक्सेसूल करतात कुडचड्या संकल्प थिएटरची म्हणल्यार लोक पासांसाठी झगडतात आणि केन्ना के फूल जाता की आमकां एक्स्ट्रा कोची घालू पडटा सो आम्ही कोणाक परतून धाडना आणि त्याच्या खातर हा पहिली सध्या सगळे संकल्प थिएटरच्या वगड्यान कुड्यारो महोत्सव करता म्हणून साबास करता आणि या वर्षा वसंतबा जो कार्याध्यक्ष असा फाटल्या फाटी काकोडकर आशिल त्यांना का, वर्ल्ड अपेस्ट म्हणत आणि गोची जी नाटकांनी तू मागीर मागीर आचील चाल बाबू हलो बाबा अशी सात नाटकां जी बारा ती एकोणीस तारखेक जातली बारा तारखेक ते एकोणीस तारखेक जातली त्या सगळ्यां कुठ्या लोकांना आणि सरावडिंग लोकांना आपयत आणि मागता की ते टायमार येऊनही बरी आमकां का जे मनोरंजन जाय ते नाटक डायरेक्टर ना, जे आर्टिस्ट आस आसा ते बरे का काम करपाक फुडें सल्लेले असतात नाटकां खूप असतात गोयात सेलेक्टेड तेणी बरी जी आसा त्यांना हाडल्यात आणि त्याच्या खातीर हांव त्यांना थँक्यू म्हणटा आज संकल्प थिएटर चेतना स्कुलाचे जे आज त्यांची एक बाग आसा तेणी बरे भशेन स्कूल केल्ले आसा पयशे जे कलेक्ट करता सगळे वांगडी सगळे वांगडा रावन काम करतात आणि ते स्कूल पुढे गेलेले असतात आता सेकंड फेज ते वोकेशनल सेंटरचे लक्ष असा ते हॅल्प हेल्प गोच्या लोकांनी फेलोट्रॉफिस्टी तेका करचे आम्ही करता आणि हे सगळे फुडे व्हापे जो भावना असा ही चेतना स्कुलाची भुरग्यां खातीर जे आमचे आमच्या वाढाराची भरगी जी हे सरावडींग वाटाची भरगी त्यांना स्पेशल स्कूलात खूप एडमिशन असतात सो आय विश दॅम ऑल द बेस्ट माझा सपोर्ट त्यांना असतो लोकांनी त्यांना सपोर्ट करतो अशी विनंती करता तुमच्या मात्र